ह्या आहेत विश्रांती नाळेताई आणि यांचं एज्युकेशन झालेलं आहे BCom.
नमस्कार.
BCom पर्यंत त्यांचं एज्युकेशन झालेलं आहे.
हो, आहे.
तर तुम्ही मला इथपर्यंत कसं काय तुमचं एज्युकेशन आहे त्याविषयी थोडंसं सांगा.
एज्युकेशन म्हणजे तसं फर्स्ट.
त्यांनी MPSCची पण एक्झाम दिलेली आहे.
हो, दिलेली आहे.
हां, मग तुम्हाला एज्युकेशन घेताना काही म्हणजे काय प्रॉब्लेम वगैरे?
हो, अडचणी तर खूप आल्या. कारण कसं अगोदरच्या काळात आम्ही चौघं भावंड आहे. त्यामुळे थोडीशी अडचण होती, पण आईने खूप कष्टाने आम्हाला मोठं केलेलं आहे. आईचं खूप म्हणजे मोठं योगदान आहे शिक्षणामध्ये.
आईचा वाटा जास्त आहे.
आईचं. कारण आईनं खूप म्हणजे काम करून आम्हाला इथपर्यंत शिक्षण दिलेलं आहे. आईबरोबर पण आम्ही स्वतः कामाला जायचो. आईबरोबर स्वतः.
हां.
पद्मावतीचं वगैरे सगळं ते देवाचं काम सुद्धा मी केलेलं आहे आईबरोबर.
शिक्षण घेत असताना.
हां, शिक्षण घेत असताना आणि 7वीत वगैरे.
अजून काय काय केलं म्हणजे शिक्षण घेताना तुम्ही?
हां, शिक्षण घेत असताना CAच्या ऑफिसमध्ये काम करायचे, त्यांच्या फायलिंग वगैरे करायला.
हं, हं.
परत दुसरं म्हणजे नर्सिंगचं झालेलं आहे माझं.
हो.
हो, तिथं पण कामाला जायचे, पार्ट टाईम करायचे मी, कारण कॉलेज करून ते करायचे ना मी.
हां. हां, हां.
त्यामुळे पार्ट टाईम करायचे. नंतर मग कंस्ट्रक्शन लेव्हलला कामाला आले.
होय.
हां, कंस्ट्रक्शन लेव्हलला मग ते कंस्ट्रक्शनमध्ये इकडं व्हिजिट द्या, इकडं व्हिजिट द्या, प्लॉटिंग करायचं वगैरे, माप घ्यायचं सगळं, ते करायचं, व्हिजिटिंग करायचं ते आणि मग कस्टमरला वगैरे कन्व्हिन्स करून जागा वगैरे मग द्यायचं, कसं काय आहे, NA आहे का आर झोन आहे वगैरे ते.
हां.
शेतीमध्ये पण 3-4 प्रकार असतात.
हां, हां, हां.
ॲग्रीकल्चर, NA वगैरे ते असं रेड झोन.
म्हणजे तुम्ही बरीच कामं केलेली आहेत म्हणायचं.
हां, खूप काम केलेलं आहे. त्यामुळे असं नाही की बाबा हे सगळं आपल्याला ऑटोमॅटिकली एकदम आरामदायक असं काहीच नाही. खूप स्ट्रगल केले, खूप मेहनत आहे आणि प्रत्येक गोष्टीची जाण असल्यामुळे इथपर्यंत पोहोचलेली आहे मी.
हां. हां, हां.
असं झालेलं आहे.
आणि पुण्यासारख्या सिटीतून तुम्ही डायरेक्ट इथं वस्तीवर आलेला आहे, नाळे वस्तीवर आलेला आहे.
हो, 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 हो.
तर मग तुम्हाला इथं आल्यानंतर काय अडचणी वगैरे?
अडचणी असं थोड्याफार होत्या, पण आपले वस्तीच्या लोकांनी जरा समजून वगैरे घेऊन, प्रेमाने सांगून वगैरे, त्यामुळे जरा आहे सगळं चांगले आणि मस्त आहे म्हणायचं सगळं.
हां. आणि मी असं ऐकलंय की तुमचं लव्ह मॅरेज आहे आणि ते इंटरकास्ट आहे शिवाय.
हां, येस म्हणायचं. हं, हं.
तर मग हे लग्न करताना काही अडचणी वगैरे तुम्हाला? घरच्यांचा विरोध म्हणा.
<chuckles> ते घरच्यांचा विरोध वगैरे होताच आणि नवऱ्याकडच्या घरच्यांचा विरोध होता, पण कसं असतं दोघांचं मत एक असलं ना, मग किती अडचणी असो काही फरक पडत नाही.
हं.
म्हणजे एक 15-16 वर्ष झालं आम्ही एकत्र आहे.
हां, हां. हां.
माझे मिस्टर आणि मी कॉलेजमध्ये पण एकत्रच होतो, कामात पण एकत्रच होतो आणि म्हणजे ते कसं की आईनंतर जर कोण असेल ना माझ्या लाईफमध्ये तर माझा नवरा.
हं. हां. होय, होय.
कारण त्यांनी माझ्यासाठी खूप केलं. लहान मुलांसारखं म्हणजे त्यांनी मला समजून घेतलं डिलिव्हरीमध्ये सुद्धा.
हां, हां. म्हणजे त्यांचा जास्त सपोर्ट आहे तुम्हाला.
आईसारखं पूर्ण. हां, आईनंतर तेच, बाकी कोण नाही. आईनं तेच.
हां. हां, हां, हां.
तेच सुरुवात आणि तेच शेवट आहे बस.
होय, होय. आणि म्हणजे तुम्हाला आता शहरात कामाची सवय होती. तुम्ही बरेच जॉब पण केलेले.
आणि
मग इथं आल्यावर कसं वाटतंय तुम्हाला? आता इथं तर आपल्याला एवढे जॉब अवेलेबल नाहीयेत.
हो.
मग तुमचं काय पुढं काय करायचं?
मला असं वाटतं की आपल्या गावातच असं काहीतरी करावं की जेणेकरून इतरांना पण लाभ भेटेल. माझा असा विचार आहे की आपण जे शिक्षण झालेलं आहे, आता मी बँकेमध्ये पण जरा केलेलं आहे TL म्हणून, ॲज अ TL म्हणून. तर माझ्या हाताखाली 10-20 लोक असायचे कामाला वगैरे.
हां, हां.
Personal loan, home loan, mortgage loan, loan again loan, हे सगळं केलेलं आहे.
हां, हां. हां.
माझं व्हिजिटिंग कार्ड पण आहे, मी तुम्हाला सेंड करेल ते.
होय, होय.
तर ते आहे आणि मला असं वाटतं की आपण काहीतरी करावं वेगळं, पण बघू एवढं.
हां, आता शिकलेलं आहे त्यामुळं बसू वाटत नाही शिकलेल्या माणसाला.
हां, बसू वाटत नाही मला. हां, सारखं काय ना काय विचार डोक्यात येतात की आपण गावासाठी, आपल्या वस्तीसाठी काहीतरी करावं.
हां, काहीतरी काहीतरी करावं.
हां, एवढं असं राहतं की आपल्याला जे मिळालं नाही ना, ते इतरांना चांगलं शिक्षण मिळावं.
हां.
माझं प्राथमिकमध्ये शिक्षण झालेलं आहे सगळं 7वीपर्यंत.
हां, हां.
तिथून नंतर मग जरा मोठ्या ह्याच्यामध्ये झालेलं आहे असं. पण स्ट्रगल खूप बघितलेलं आहे, कारण चालत जायचं, शाळा जवळ नव्हती मला, चालत जायचं.
हां, हां. हां.
मग नंतर 10वीला चांगली परीक्षा पास झाल्यानंतर सायकल मिळाली मला शासनाकडून, सायकलीवर जायला लागले मग मी.
हां. हां, हां. हां, हां.
असं झालेलं. खूप स्ट्रगल, खूप मेहनत आणि 7वी 5वी 6वीतच लहान मुलांना सांभाळायचे कामं केलेले आहेत मी.
होय.
हां.
म्हणजे केअरटेकर असतात तसं.
हो, खूप म्हणजे खूप एवढं स्ट्रगल केलेलं आहे ना, पण मला असं वाटतं त्याचा कुठेतरी फायदा झाला मला, की अनुभव आला की बाहेरचे लोकं कसे असतात, बिझनेस कसा करायचा असतो, बोलणं चालणं कसं असतं.
हां, हां. हां, हां, हां. पण एवढा संघर्ष असून पण शिक्षण सोडलं नाही.
नाही, नाही सोडलेलं नाही.
कधी सोडावंसं वाटलं नाही.
आता सध्या मला असं वाटतं की मी आणखीन MPSCचा अभ्यास करावा, आणखीन जरा चांगलं काहीतरी करावं आपल्या गावासाठी म्हणा किंवा आई-वडिलांसाठी म्हणा, नवऱ्यासाठी म्हणा, असं करावं.
हां, हां. हां.
कारण त्यांनी पण माझ्यासाठी खूप संघर्ष केलाय, सगळ्यांशीच केलेला आहे. त्यामुळे असं वाटतं की काहीतरी करावं.
हां.
बघू, मी ट्राय करणार आहे पुढं, काय असेल ते बघूया.
हां, हां. हां.
<chuckles>
आणि आता इथं तर काही जॉबचं म्हणजे सध्या तर काय नाही.
सध्या काय नाहीये.
मग शेतीकडं वगैरे काय शेती पण करता वाटतं तुम्ही?
हां, शेती पण करतो आम्ही. जर शेतातले सासू-सासरे काम करतात, त्यांना म्हणजे जोपर्यंत होते तोपर्यंत.
हां.
जर त्यांना नाही झालं तर मग शेती प्लस आपलं बाहेरचं पण करायचं. असं करायचा माझा उद्देश आहे.
हां, हां.
कारण कसं की आता परवाच का ते ज्वारी करायची होते.
पण आता तुम्ही एवढे शिकलेले आहेत, मग तुम्हाला शेतात काम करू वाटेल का?
कारण कसं होतं की म्हणजे दोन्ही साईडने विचार केला तर जेवढा आपण नोकरी करून पैसे कमवतो ना, त्यापेक्षा दुप्पट नफा शेतीमध्ये.
म्हणजे शेती व्यवस्थित केली तर शेतीत पण फायदा आहे.
हां, व्यवस्थित केलं तर. आणि गेल्या वर्षीच माझं जरा प्लॅनिंग चाललेलं कुक्कुटपालन वगैरे तिथं करायचं असं प्लॅन होता माझा. पण आपण जरा गाड्या वगैरे घेतल्यामुळे थोडंसं ते थांबलेलं आहे.
हां, हां.
ते पण बिझनेस चांगला आहे बरं का.
हां, हां.
कसं पैसे म्हणजे कामाला कशाची लाज नाहीये.
हां, हां. हां, बरोबर. हां, हां.
कारण पैसा म्हणजे जरा आर्थिक हेच होतं ना जरा.
हां, हां.
त्यामुळं.
म्हणजे हां.
कारण काम केलं तरच पैसा आहे. आणि आपण
काही-काही कसं शिकलेलं असलं तर त्यांना शेतात करू वाटत नाही काम. असं पण होतं ना.
नाही, नाही, मला आवडतं. कारण कुठल्या कामाला लाज ठेवायची नाही. पहिल्यापासून सगळं केलेलं आहे मी.
हं, हं.
त्यामुळे मला लाज हा प्रकार नाहीच आहे. कारण ते आपल्या पोटासाठीच करतो. कोण आपल्याला आयतं देत नाही ना.
बरोबर, बरोबर.
आता समजा कोण आहे उपाशी, आपण त्याला बळच नाही.
म्हणजे कष्टाची लाज बाळगली नाही पाहिजे.
हां, कारण कष्ट केले तरच आहे पुढं काहीतरी.
हो, बरोबर.
कष्ट नाही तर मग बसून राहणार तसंच, प्रगती नाही होणार, पुढचं काय नाही, म्हणजे पुढचं काही कळतच नाही ना. काय करायचं, काय नाही, हां बाबा आपल्याला काय माहिती नाही, आपण असंच बसायचं.
हां, हां.
पुढं जग कुठं चाललंय, आपण कुठे आहे, ते कळतच नाही ना. त्यामुळे शिक्षण बी महत्वाचं आहे आणि पैसा कसा येईल ते महत्वाचं आहे पहिलं.
हां. बरोबर. कारण जगण्यासाठी पैसा महत्वाचाच आहे.
पैसा लागतोच. माणसं म्हणतात काय घेऊन जात नाही वगैरे, पण ते चुकीचं आहे.
पैसा लागतोच. हां.
माणूस जिवंत आहे तोपर्यंत तर पैसा लागतोच ना.
पैसा लागतोच ना.
ते महत्वाचं आहे.
हां.
त्यामुळे कसं स्वतः शिकायचं, इतरांना चांगल्या गोष्टी शिकवायच्या, हे महत्वाचं आहे माझं.
हं.
एखादं ऐकत असेल तर ठीक.
बरोबर. हं, हं, हं. धन्यवाद ताई. तुम्ही खूप छान व्यक्त झालेला आहेत आणि ह्या विश्रांतीताई खूप ॲग्रेसिव्ह आहेत. तर त्यांच्या पुढील कार्यासाठी आपण शुभेच्छा देऊयात. Thank you. धन्यवाद.